गुड मॉर्निंग मित्रांनो, जसं की काल तुम्हाला सांगितलं होतं आपल्याला जायचं वाकडच्या मॉलला, तर आपण आता निघालेलो वाकडच्या मॉलला आणि आपल्याला वाजलेले आहेत आता आठला दहा कमी आहेत. तर आपण आता निघालेलो आहे वाकडला. चला जाऊ आपण वाकडला, गाडी खाली करू आणि दुसरं काही लोड आहे का बघू आपण आता गोडाऊनला. तर चला. तर मित्रांनो, आपण आता थर्मॅक्स चौक पार केलेला आहे. तर आपल्याला तिकडनं जवळ रस्ता होता चिंचवडमधनं, पण चिंचवडच्या सिग्नलला आता ब्रिजवर जातो तिथं हाईड बॅरिगेट लावलेले आहे, त्यामुळे आपल्याला इकडून जायला लागतंय. तर आपण आता जाणार आहे खंडोबा महाचौक. खंडोबा महाचौकातून निघणार आहे आपण चिंचवडमध्ये आणि चिंचवडमधून आपण निघणार आहे भूमकर चौकात. तर चला जाऊ, पटकन पोहोचू. तर मित्रांनो तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडं वाकडचा मॉल आणि आपण पोहोचलेलो आहे वाकडच्या मॉलला. आपण आलेलो आहे आता बॅक साईडला. तर आपल्या गाडीत काय आज जास्त मटेरियल नाही, फक्त काय आहे सात बॉक्स आहेत फक्त एक स्टेपचे, तेवढंच खाली करायचं आणि जायचं आहे घरी. तर मला पण आज काय काम करूशी वाटेना जरा, आज मूड नाही जरा कामात, म्हणजे मूड आहे पण जरा कणकणी आल्यावानी झाले थोडंसं, म्हणून बघू आज वाघोलीचं झालं तर झालं, नाही तर मग डायरेक्ट घरी जाऊन झोपू. बघू कसं होतंय, नाही झालं तर झालं तर मग जाऊ. कारण जरा आज कणकणी आल्यावानी झाले थोडीच, म्हणजे एवढं नाही काय, पण थोडंसं जरा नॉर्मल. मित्रांनो, आता इकडे एक गाडी आपल्या पुढे एक नंबर आहे, यांच्याकडे गाडी लावायला जागा नाही, तुम्ही बघू शकता इथं आतमध्ये गाडी गाडी लावायला यांना जागा नाही. तर इथं आपण बाहेर लावलेली आहे गाडी आणि बसलेलो आहे निवांत, कारण की पोज आपल्याला भेटणार आहे तरी साडेनऊ वाजता येणार आहे तो. तशी नऊ सव्वा नऊ झाली, तर आपण बसून निवांत जरा, मग गाडी खाली करू, काय गडबड नाही. गडबड करून तरी काय करायचं नुसतं ना, जल्दी का काम शैतान का होता है. मित्रांनो, तुम्ही कुठलं पण काम करत असताना तर जरा थोडंसं निवांत करा. तर काय विषय आहे की जे काम आपण पटपट करायला बघतो ना, तर जे जेवढं लवकर करायला बघतो तेवढं लवकर काय ना काय गोंधळ होतो. तर असे काम जरा निवांतच करा. करायला जातो आपण होतं भलतंच त्या. तर मित्रांनो, आता मी निवांत बसलो होतो, तर मी आप असंच इनवॉइस खोललं, तर हे मटेरियल नऊ लाख सत्तर हजार सोळा रुपयाचं आहे. टॅक्स लागले तुम्हाला सांगतो दीड लाख तर टॅक्सच लागलाय त्याच्यावर मित्रांनो. मित्रांनो, आपलं मटेरियल झालं इकडे खाली एक स्टेपला, तर चला जाऊ खाली आपण आता. तुम्ही बघू शक तुम्ही बघू शकता हा वाकडचा मॉल, इथं कोण कोण आलंय कमेंट करून सांगा. तर चला जाऊ आपण खाली. मित्रांनो, जसं की तुम्ही बघितलं आपली गाडी झालेली आहे खाली, तर आपण आता निघालेलो आहे. इकडे बघू शकता हा फिनिक्सचा सॉरी वाकडचा मॉल. तर आता आपण चाललेलो आहे घरी, तर चला जाऊ घरी, नाश्ता बिष्टा करू आपण. अजून नाश्ता बिष्टा काही केलेला नाही, नाश्ता बिष्टा करू, फ्रेश होऊ आणि मग बघू गोडाऊनला आज काय आलंय का नाही आलंय. तर चला भेटू तुम्हाला घरी. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे एम I D सीत, तर आपण जाऊ आता घरी, आंघोळ बिंघोळ करू आणि नाश्ता बिष्टा करून मग निघू गोडाऊनला. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे घरी आणि इकडं आपण इकडं आपण बघत राहिलोय ब्लॉग.
ब्लॉग बघत राहिलो आपण, आपला आपलाच बघत राहिलोय. तर चला आता नाश्ता बिष्टा करतोय, आंघोळ बिंघोळ करतोय, मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो आता आपण आंघोळ बिंघोळ करून नाश्ता बिष्टा करून आता आवरलेलं आहे आपलं सगळं, नाश्ता बिष्टा आंघोळ बिंघोळ सगळं झालेलं आहे. तर चला आपण जाऊ आता गोडाऊनला. अकरा वाजले, तर उशीर झालेला आहे आपल्याला तसं म्हणलंय. तर चला जाऊ पटकन.
तर मित्रांनो आता आपण लोडिंग बिडिंग करून निघालेलो आहे. आपल्याला जायचं आहे आज वाघोलीला. तर त्या दिवशीचं जे मटेरियल राहिलं होतं त्याची अपार्टमेंट आत्ता आली परत. तर ती त्यांची चूक होती त्या दिवशी, तर त्यामुळे आपण परत आणलं होतं मटेरियल. तर आपण आता परत घेऊन चाललेलो आहे आणि आता बघू ते याच्याशी येतोय का, नाहीतर मग आपण जाऊ एकट्या. तर बघू आता, चला जाऊ पटकन वाघोलीला, गाडी खाली करू आणि मग तुम्हाला भेटू.
तर मित्रांनो आपण आलोय दापोडीत तेजसला घ्यायला. तर तेजसला घेऊ आणि जाऊ आपण वाघोलीला. चला तुम्हाला दाखवतो तेजस. तिकडून काका बघतात ते इस्त्रीवाले. तर याला काय दार उघडा आलं इकडे, नीट खोलशील तवा उघडन. थांब दोन मिनिटं. हा तर बघू शकता मित्रांनो इकडं आलाय तेजा, आला, चाललो आता, चला जाऊ.
मी आलो तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे वाघोलीच्या सिग्नलला. वाघोलीचा सिग्नल पास केलाय. तर आपल्याला अजून जायचं आहे दोन किलोमीटर. इथून दोन किलोमीटरवर त्यांचं गोडाऊन आहे. तिथे गेलं की लगेच मटेरियलला म्हणजे तिथं लवकर खाली होत नाही शक्यतो, नंबरवारी घेतात, पण कुरिअरच्या गाड्या लवकर घेतात, पण आपली कुरिअरमध्येच मोडती. तर आपण बघू आज कुरिअरच्या गाड्या जास्त नसतील तर कुरिअरच्या पण आल्या असतील तर तिथं नंबर प्रमाणे घेतात. कुरिअरवाल्यांचा वेगळा आणि जे बाहेरून मटेरियल आणतात ते वेगळे घेतात. तर आपला नंबर लवकर लागेल, एक दोन तीन गाड्या असतील, कारण दुपारचा टाइम आहे, शक्यतो जास्त गाड्या नसतील मला वाटतंय. तर बघू, चला जाऊ, तिथे जाऊन नंबर लावू आणि करू गाडी खाली. तर मित्रांनो आपली गाडी इकडं आज पण खाली झालेली नाही. तर आपण आता परत मटेरियल घेऊन चाललेलो आहे. तर चला आपण जाऊ. इथं जरा प्रॉब्लेम झालाय, म्हणजे अपार्टमेंट नव्हती आजची, त्यामुळे मटेरियल परत घेऊन जावं लागणार आहे. तर जाऊ आपण मटेरियल परत घेऊन आणि उद्या परत येऊ इकडं, परत यायचं आपल्याला इकडं. ते तर ते जशी येणार आहे का नाही माहिती नाही, येशील का रे? बघू बघू म्हणतोय तो. तर उद्या सकाळी आपण गाडी खाली काय करणार नाही, उद्या सकाळी परत मटेरियल घेऊन येऊ, टेन्शन घेऊ नका. परत तुम्हाला इकडचा ब्लॉग दाखवतो आणि भंगार कंपनी पण दाखवतो, तर टेन्शन घेऊ नका. तर चला आपण निघू. आणि तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे स्पाईनला. तर आपण आलोय घराजवळ. तर इथं आता स्पाईनच्या मॉलजवळ आपण आलेलो आहे. तर चला जाऊ घरी आणि उद्या सकाळी जाऊ परत वाघोलीला.
मित्रांनो आजच्या आपल्या सगळ्या ट्रिप झालेल्या आहेत मित्रांनो. तर आपण जसं की वाघोलीचं मटेरियल आपण रिटर्न आणलं होतं मित्रांनो, तर ते आपण उद्या घेऊन जाणार आहे. तर ते ते तुम्हाला बघायला भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग इथं सेंड करतो मित्रांनो. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, बाय.